स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्याच्या राजकीय गोटातून एक मोठी बातमी समोर येते. शेकापमध्ये मोठा राजकीय भूकंप घडण्याची शक्यता आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नारायण डामसे शेकापला रामराम करत आपल्या समर्थकांसह बाहेर पडणार आहेत. दरम्यान नारायण डामसे कोणता झेंडा हाती घेणार याची चर्चा सुरू आहे. अनेक वर्ष रायगड जिल्ह्यात शेतकरी कामगार पक्षाचं वर्चस्व राहिलंय, परंतु मागील काही वर्षात बालेकिल्ल्यातच शेकापला आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी झगडावं लागत असून अनेक दिग्गज राजकीय नेते शेकापला सोडून दुसरी राजकीय वाट धरतायत. त्यातच जिल्ह्यातील कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शेकापची अवस्था ही बिकट असल्याचं चित्र आहे. कर्जत तालुक्यातील शेकाप नाममात्र शिल्लक असताना शेकापमधून नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. कर्जत विधानसभा 2024 निवडणूक पार पडल्यानंतर शेकापमध्ये अंतर्गत नाराजी उफाळून आली होती. शेकापच्या दोन दिग्गज राजकीय नेत्यांनी सोयीनुसार राजकारण करत दोन वेगवेगळ्या उमेदवारांचं काम केलं होतं. याला कारण पक्षाचे चिटणीस जयंत पाटील असल्याची चर्चा होती. महाविकास आघाडीसोबत राहून शेकापमधील या नेत्यांनी विरोधी पक्षाचं काम केलं होतं. ही परिस्थिती जिल्ह्यात दिसून आली. परिणामी महाविकास आघाडीचा एकही उमेदवार निवडून आला नाही. उलट शेकापवर अस्तित्व टिकवण्याची वेळ आली आहे. सध्या कर्जत मतदारसंघात ठराविक ग्रामपंचायत स्तरावर शेकापचे कार्यकर्ते शिल्लक आहेत. त्यातच जिल्हा समाज कल्याण सभापती पदावर दोन वेळा राहिलेले आणि शेकापचे कट्टर म्हणून ओळख असलेले कर्जतमधील शेकापचे नारायण डामसे हे मागील विधानसभा निवडणुकीनंतर नाराज असल्याचं समोर आलं होतं. जयंत पाटील यांनी कर्जतमध्ये निवडणुकीनंतर अनेक वेळा भेट घेत बैठकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यांशी संवाद साधला होता. या दरम्यान नारायण डामसे हे कुठेच दिसून आले नव्हते. जयंत पाटील यांनी डामसे कार्यकर्त्यांकडे विचारणा देखील केली. दरम्यान डामसे यांची कशेळे येथे कार्यकर्त्यांसोबत बैठक झाली असल्याचं समजतंय. यावेळी त्यांचे निकटवर्तीय विश्वासू सहकारी होते. डामसे शेकापला रामराम करण्याच्या तयारीत असल्यानंच ही बैठक महत्त्वपूर्ण समजली जाते. दरम्यान नारायण डामसे शेकाप सोडून कोणता झेंडा हाती घेणार हाही प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीत डामसे यांनी परिवर्तन विकास आघाडीचे अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांचं काम केलं होतं. त्याच दुसऱ्या बाजूला शेकापचे कर्जत चिटणीस राम राणे यांनी आमदार थोरवे यांचं काम केलं होतं. त्यामुळे आता डामसे थोरवे यांच्याकडे जाणार की घारेंसोबत जाणार ही चर्चा आहे. डामसे यांना पक्षात घेण्यासाठी भाजप प्रयत्न करत होते. डामसे यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पाहता घारे यांच्यासोबत राहणं फायदेशीर ठरेल, कारण घारे यांना ग्रामीण भागातून चांगल्या प्रकारे निवडणुकीत मतं मिळाली होती. त्यामुळे डामसे घारेंसोबत जातील अशीच शक्यता वाटत आहे. दुसऱ्या बाजूला डामसे सुनील तटकरे यांच्याही संपर्कात असल्याचं समजतंय. एकूणच तालुक्यात शेकापला मोठं खिंडार पडण्याची शक्यता आहे. डामसे यांच्यासोबत नेरळ जिल्हा परिषद वॉर्ड, पाथरज जिल्हा परिषद आणि कळंब जिल्हा परिषद वॉर्डमधील विश्वासू कार्यकर्ते मोठ्या संख्येनं शेकापला रामराम करणार आहेत. त्यामुळे आता डामसे कोणता झेंडा हाती घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असं झाल्यास स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना हा शेकापसाठी मोठा धक्का असेल हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.